औरंगजेबाला तब्बल सत्तावीस वर्षे महाराष्ट्राच्या भूमीत सळो की पळो करून सोडणाऱ्या मोघल मर्दिनी रणरागिणी ताराराणी यांच्या अदम्य शौर्यकथेवर आधारित नाट्यप्रयोग उद्या कोल्हापुरात रंगणार आहे. ब्रिगेडियर सुधीर सावंत निर्मित आणि चंद्रकांत सावंत यांच्या संकल्पनेवर आधारित या ऐतिहासिक नाटकाचा प्रयोग पंचवीस नोव्हेंबर रोजी सायंकाळी सात वाजता गोविंदराव टेंबे देवल क्लब नाट्यगृहात होणार आहे. मराठी चित्रपटसृष्टी आणि रंगभूमीवर आजवर अनेक ऐतिहासिक कलाकृती साकारल्या गेल्या आणि त्या सर्व कलाकृतींचा उद्देश एकच, छत्रपतींच्या शौर्य परंपरेची जाणीव समाजमनात जिवंत ठेवणे. याच विचारातून ब्रिगेडियर सुधीर सावंत यांनी रणरागिणी ताराराणी या भव्य ऐतिहासिक नाटकाची निर्मिती केली आहे. संभाजी महाराजांच्या बलिदानापासून ते औरंगजेबाच्या मृत्यूपर्यंतचा निर्णायक ऐतिहासिक काळ आणि बादशहा औरंगजेबाला आपल्या तलवारीच्या सामर्थ्यावर गुडघे टेकवणाऱ्या ताराराणी साहेबांची पराक्रमी कथा हे नाटक प्रेक्षकांसमोर जिवंत होणार आहे. भव्य सेट, कलाकारांचा लाईव्ह परफॉर्मन्स आणि ऐतिहासिक आशयाचं प्रामाणिक सादरीकरण यामुळं हा प्रयोग पाहण्यासारखा ठरणार आहे. नाटकाचं लेखन युवराज पाटील, दिग्दर्शन विजय राणे यांनी केलं असून तनिषा वर्दे, सुनील गोडसे, सिद्धी गायकवाड, कृष्णा राजशेखर यांच्यासह अनेक कलाकारांनी भूमिका रंगवल्या आहेत. उद्या पंचवीस नोव्हेंबरला सायंकाळी सात वाजता गोविंदराव टेंबे नाट्यगृह देवल क्लब या ठिकाणी हा भव्य प्रयोग रंगणार असल्याची माहिती ब्रिगेडियर सुधीर सावंत यांनी दिली आहे. तसंच या नाट्यप्रयोगाच्या यशस्वी आयोजनासाठी नाट्य वितरक संजय लोंढे यांनी विशेष मेहनत घेतली आहे.